बघा, जर एक प्रिंटर बावीस सेकंदात तेहतीस ओळींची अकरा पानं प्रिंट करत असेल तर एकशे दहा पानं प्रिंट करण्यासाठी त्याला एकूण किती वेळ लागेल सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. एक सूत्र आहे, जसं की एम डी आणि डब्ल्यू पहिल्या राशीतील, एम डी डब्ल्यू दुसऱ्या राशीतील. ह्या राशी पहिली आणि ही राशी दुसरी. या प्रस्तुत सूत्राचा लेकरांनो लक्ष द्या, या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. मांडणी लक्षात घ्या. बावीस सेकंदात तेहतीस ओळींची एकशे दहा पानं एकशे दहा पानं प्रिंट करणे प्रिंट करणे हे झालं टास्क, म्हणजे याला आपण वर्क म्हणू. सूत्रातील डब्ल्यू बावीस सेकंदात तेहतीस ओळींची अकरा पानं प्रिंट करत असेल, किती पानं? अकरा पानं प्रिंट करणे हे झालं काम. पहिल्या राशीची ही मांडणी. प्रश्न विचारला की एकशे दहा पानं, इथं एकशे दहा पानं प्रिंट करायचे, त्याला एकूण किती वेळ लागेल? इथं वेळ सेकंदामध्ये आणि तेहतीस ओळींची पानच आहेत. दुसऱ्या राशीमध्ये तेहतीस ओळी हा संबंध दर्शवला नाही, तो समजून घ्या. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा सर. अर्थात बावीस गुणिला तेहतीस या गटामध्ये एकशे दहा गुणिला घ्या. समोर किंवा याच्या छेदस्थानी इकडं जरी मांडलं तर हे दोन पद परस्परांना भागीला अकरा गुणिला एक्स गुणिला तेहतीस, हे एक्स इकडं ठेवा. आता इथं तेहतीसला तेहतीस खलास झाले, अकरा दोन्ही बावीस म्हणजे दोन गुणिला एकशे दहा बराबर एक्स, एकशे दहा गुणिला दोन म्हणजे दोनशे वीस हे उत्तर प्राप्त झालं सेकंदामध्ये. का तर हे सेकंद आहेत लेकरांनो पहिल्या राशीमध्ये. इथं सुद्धा सेकंद, एक्स म्हणजे सेकंद. दोनशे वीस सेकंद म्हणजे किती मिनिट, किती सेकंद? एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, लक्ष द्या. हा भाग किंवा साठ गुणिला तीन म्हणजे एकशे ऐंशी, तीन मिनिटं म्हणजे एकशे ऐंशी सेकंद आणि एकशे ऐंशी किती दोनशे वीस तर चाळीस. तीन मिनिटं आणि चाळीस सेकंद हे उत्तर आम्हाला प्राप्त होते आणि हे या प्रश्नाचं उत्तर आहे. एकशे दहा पानं प्रिंट करण्यासाठी त्याला एकूण किती वेळ, कालावधी, अवधी लागेल? तीन मिनिटं चाळीस सेकंद. उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.